गांधीनगरमधील श्री साई झंडूलाराम मंदिराच्या 50व्या वर्षानिमित्त शुक्रवारी 7 ते रविवार 10 नोव्हेंबरपर्यंत भजन, कीर्तन, प्रवचन असे विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित केलेत. या कालावधीत पूजन, नामजप, अखंड पाठपूजन, नैवेद्य, महाआरती आणि पालखी शोभायात्रा काढण्यात येणार आहे. करवीर तालुक्यातील गांधीनगर इथं असणाऱ्या श्री साई झंडूलाराम मंदिराला 50 वर्ष पूर्ण झाली आहेत. शुक्रवार दिनांक 7 ते रविवार 10 नोव्हेंबरपर्यंत विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. त्यामध्ये शुक्रवारी 7 नोव्हेंबर रोजी सकाळी पाठपूजन, दुपारी नामजप आणि पालखी शोभायात्रा काढण्यात येणार आहे. शनिवारी दुपारी 1 वाजता नामजप, मान्यवरांचा सत्कार सोहळा, रात्री 9 नंतर सत्संग कीर्तन होईल. रविवारी 9 नोव्हेंबर रोजी नामजप, अखंड पूजन, नैवेद्य आणि महाआरती झाल्यानंतर महाप्रसाद वाटप होणार आहे. रात्री सत्संग, कीर्तन, भजन होऊन कार्यक्रमाची सांगता होणार आहे. 50व्या वर्षानिमित्त उल्हासनगर इथल्या हजरा हुजूर साई कालीराम साहेब यांचं सानिध्य लाभणार आहे. याच कार्यक्रमादरम्यान विविध संतांच्या पुण्यतिथीनिमित्त विविध उपक्रम होणार आहेत.